तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय निसर्गरम्य वातावरणामध्ये उषःकाल हॉस्पिटलपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती, तसंच डीमार्टपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती 1800 स्क्वेअर फीटपासून ते 2500 स्क्वेअर फीटपर्यंत असलेले NA प्लॉट बघण्यासाठी. तर या ठिकाणी सर्व प्लॉट वास्तुशास्त्राप्रमाणे मिळणार आहेत. त्याचबरोबर इथे लाईट आणि पाण्याची सुविधा देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. तसंच इथे प्रत्येक प्लॉट समोर 30 फुटी रस्ते, त्याचबरोबर प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा देखील मिळणार आहे. तर इथे टोटल 30 प्लॉट आहेत. त्यातील अगदी कमी कालावधीमध्ये 16 प्लॉट हे सेल झालेले आहेत. आता फक्त 14 प्लॉट शिल्लक आहेत. तुम्हाला इथे इन्व्हेस्टमेंट किंवा स्वतःचं घर बांधायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तर प्रॉपर्टीची प्राईस आहे 22 लाख रुपये गुंठा, स्लाइटली निगोशिएबल. आणि असंच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे. Thank you.